कोणत्याही प्रकारची सुरक्षा व्यवस्था भेदून कोणीही कुठे घुसू शकतं, ही या देशाची स्थिती आहे. कारगिल असंच घडलं, कारगिल असंच घडलं, संसदेवरचा 22 वर्षापूर्वीचा हल्लाही असाच घडला आणि आजही ते तसंच घडलेलं आहे. आज ज्या तरुणांना पकडलेलं आहे त्यांचा मार्ग चुकला, त्यांच्या भावना ज्या आहेत, ज्या ते व्यक्त करत होते त्या देशाच्या भावना आहेत. खरं म्हणजे महागाई, बेरोजगारी, अस्थिरता, अस्वस्थता याविषयी त्या अस्वस्थपणे त्यांच्या घोषणा सुरू होत्या. त्यातला एक तरुण महाराष्ट्रातला आहे, तो लातूरचा आहे, एक मुलगी हरियाणाची, अजून काही आहेत. पण हे मुलं बेरोजगार आहेत, त्यांना पकोडे तळायलाही कुठे जागा नाही. ग्रॅज्युएट होऊन त्यांना पकोडे तळायची कुठे व्यवस्था मोदींनी ठेवलेली नाही, या सरकारने ठेवलेली नाही. त्यातली एक मुलगी जवळजवळ PhD करते, त्यामुळे अजित पवारांनी तिला काय मार्गदर्शन केलं पाहिजे, तू आता काय करावंस. शेवटी वैफल्यग्रस्त होऊन हा तरुण या मार्गाने जर निघाला असेल तर ही अराजकाची सुरुवात आहे, ही अराजकाची सुरुवात आहे. या देशातला तरुण, बेरोजगार तरुण अशा प्रकारे जर या मार्गाने जात असेल, त्यांच्या दृष्टीने ही क्रांती आहे, आमच्या दृष्टीनं हा अतिरेक आहे.
समर्थन आहे.
त्यांच्या दृष्टीने ही क्रांती आहे, आमच्या दृष्टीनं हा अतिरेक आहे, हा चुकीचा मार्ग आहे. या देशातील तरुणांना, सुशिक्षित तरुणांना, बेरोजगार तरुणांना, वैफल्यग्रस्त तरुणांना दिशा देण्याचं काम गरजेचं आहे. आणि मोदी सरकार 2 कोटी रोजगार, अमुक रोजगार, तमुक रोजगार ह्या योजना या फेल आहेत. या तरुणांकडून या भावनेचा उद्रेक जो झालेला आहे तो या देशासाठी घातक आहे. इतकंच मी आपल्याला सांगू इच्छितो. आमचं कोणालाही समर्थन नाही, समर्थन असण्याचा प्रश्न नाही. पार्लमेंटमध्ये घुसून अशा प्रकारे हल्ला करणं हे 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 तुमचे प्रश्न किती योग्य असले तरी ह्याचं समर्थन कोणी करणार नाही. पण या देशामध्ये बेरोजगारीचा प्रश्न आहे, या देशामध्ये महागाईचा प्रश्न आहे, या देशामध्ये घुसखोरीचा प्रश्न आहे, या देशामध्ये अंतर्गत आणि बाह्य सुरक्षेचा प्रश्न या निमित्तानं ऐरणीवर आलेला आहे. आणि मोदी सरकार 3 राज्य जरी जिंकली असली बरं का, तरी सुद्धा त्या 3 राज्यांच्या विजयानंतर सुद्धा हे प्रश्न कायम आहेत. याचा अर्थ असा आहे की या तिन्ही निवडणुकीमध्ये महागाई, बेरोजगारी या प्रश्नावर निवडणुका न लढता आपण भलत्याच मार्गानं रामलल्लाचं दर्शन, रामलल्ला का दर्शन कराएंगे, हे जर तुमचे याच्यावरती उपाय असतील तर अशा प्रकारचा उद्रेक देशात जागोजाग होऊ शकतो.